मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज विषय चर्चेचा विषय म्हणजे <clears throat> Dehu नगरीतील आळंदी म्हणजे संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज गिरीश महाराज मोरे यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. कर्जाला कंटाळून केली का कर्ज ज्याच्याकडनं घेतलंय त्या सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. काल बुधवारी <clears throat> संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज गिरीश महाराज मोरे यांनी <clears throat> म्हणजे हे नियमितप्रमाणे आपल्या खोलीत झोपायला गेले. वरच्या खोलीत ते झोपायचे, खालच्या खोलीत आई वडील झोपायचे. सकाळी उठल्यानंतर आई वडील आणि नातेवाईक दरवाजा ठोठवायला गेले, परंतु दारच उघडलं गेलं नाही. अनेक वेळा आवाज दिला, दार वाजवलं, परंतु दार उघडलं गेलं नाही. ज्या वेळेस दरवाजा तोडला त्यावेळेस शिरीष महाराजांचा मृतदेह पंख्याला लटकलेला दिसून आलं. म्हणजे एकंदरीत त्यांनी आत्महत्या केली असं एकंदरीत पोलिसांना संशय आहे. परंतु पोलिसांचा तपास हा जोरानं सुरू आहे. पोलिसांच्या तपासामध्ये असं त्यांना सुरुवातीला आढळून आलेलं आहे की त्यांचा जो मोबाईलचा जो डाटा होता हा पूर्ण डाटा डिलीट केलेला आहे. म्हणजे एकंदरीत आत्महत्या करणारा माणूस हा मोबाईलचा डाटा डिलीट करत नाही. मग ही आत्महत्या आहे की हत्या आहे, म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. तर शिरीष महाराज कोण आहेत हे आपण सर्व सगळ्यात अगोदर पाहूया. शिरीष महाराज हे देहू नगरीमध्ये राहतात. तसंच ते संत तुकाराम महाराज म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराज ज्यांना आपण म्हणतो त्यांचे ते अकरावे वंशज आहेत. त्यांनी मृत्यूपूर्वी चार चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या आहेत. एक मित्रांना, दुसरी आई वडील आणि बहिणीला, तिसरी चिठ्ठी आपल्या पत्नीला म्हणजे जी पत्नी होणार आहे, ज्याचा शिरीष महाराज यांचा वीस दिवसापूर्वी साखरपुडा झाला होता आणि पुढच्या महिन्यामध्ये लग्न होतं, त्या पत्नीसाठी लिहून ठेवला. त्या चिठ्ठीमध्ये तिना त्यांनी असं लिहिलेलं आहे की सखे, माझी वेळ भरलेली आहे, मी निघालेलो आहे, तू तुझं आयुष्य सुखानं जग, तू थांबू नको. अशा पद्धतीची भावनिक साथ ही त्यांनी पत्नीला घातलेली आहे. तसंच जी मित्रांना चिठ्ठी लिहिलेली आहे त्या मित्रांना असं लिहिलेलं आहे की मित्रांनो, माझ्यावरती बत्तीस लाखाचं कर्ज आहे, माझी गाडी आहे, गाडी विकून सात लाख रुपये मिळतील, उर्वरित राहिलेले पंचवीस लाख रुपये हे आपण सर्वांनी मिळून फेडावे असं आवाहन केलेलं आहे. आई वडिलांना देखील तसंच सांगितलेलं आहे की माझ्यावरती कर्जाचा डोंगर झालेला आहे, बत्तीस लाखाचं माझ्यावरती कर्ज आहे, तर हे कर्ज फेडण्यासाठी मी असमर्थ झालेलो आहे, कर्ज फेडू शकत नाही, मला जीवनाचा कंटाळा आलेला आहे, त्यामुळे मी हे जग सोडून निघालेलो आहे. तसंच सगळ्या कुटुंबाला देखील त्यांनी भावनिक आवाहन केलेलं आहे. म्हणजे त्यांनी चार चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या आहेत त्या, आणि या चिठ्ठ्यांमध्ये असं वेगळ्या वेगळ्या प्रकारचं लिहून ठेवलेलं आहे. शिरीष महाराज महाराज हे अवघ्या तीस वर्षाचे होते. बुधवारी सकाळी साडेआठ वाजता त्यांचा दरवाजा वाजवला असता त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं खोलीचा दरवाजा ज्यावेळेस तोडलं तोडला त्यावेळेस त्यांचा मृत्यू मृत्यू झाला हे लक्षात आलं. शिरीष महाराज हे शिवचरित्र सांगायचे, शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायचे, हिंदुत्ववादाबद्दल विचार सांगायचे. महाराष्ट्रामध्ये त्यांनी हिंदुत्ववाद हिंदुत्वासोबत अनेक तरुणांना जोडलं होतं. शिरीष महाराज हे राष्ट्रीय सेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते. त्यांनी अनेक आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. शिरीष महाराज असं म्हणायचे की ज्याच्या कपाळाला गंध नाही त्याच्याकडून तुम्ही दुकानाला खरेदी देखील करू नका, त्याच्यासोबत व्यवहार देखील ठेवू नका, असं देखील ते म्हणत होते. त्यांनी विशालगडावरती पाठीमागच्या काळामध्ये जे आंदोलन झालं होतं पावसामध्ये विशालगडावरती, त्या आंदोलनाचं नेतृत्व देखील शिरीष महाराज यांनी केलं होतं. या विशालगडावरती जे अतिक्रमण झालंय, एक मशीद देखील आहे, तसंच जवळपास दीडशे ते दोनशे लोकांचं जे अतिक्रमण आहे हे अतिक्रमण काढण्यासाठी देखील त्यांनी त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. शिरीष महाराज यांचं इडलीचं एक दुकान होतं निगडी या ठिकाणी. या इडलीच्या दुकानातून त्यांना पाहिजे तेवढा उत्पन्न होत नव्हतं आणि त्यामुळं ते कर्जामध्ये गेले होते. ही बातमी कळताच म्हणजे जे शिरीष महाराज होते हे हिंदुत्ववादी विचाराचे, प्रखर असं हिंदुत्व होतं त्यांच्या नसामध्ये, हिंदुत्ववादी विचाराचे होते आणि ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जोडलेले होते. त्यांनी आपले अनेक प्रखर असे विचार, हिंदुत्ववादी विचार हे जनतेसमोर मांडलेले आहेत. ते या विचाराने ते प्रेरित झाले होते. तसंच ते प्रसिद्धीच्या झोतात देखील आले होते. परंतु त्यांच्या मोबाईलचा जो डाटा आहे हा डाटा डिलीट झाल्याने एकंदरीत पोलिसांना देखील असा संशय आहे की या शिरीष महाराजांची हत्या झाली असावी किंवा सावकाराच्या जाचाला कंटाळून काहीतरी झालेलं असावं. आता ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रामध्ये पसरली, तसंच वारकरी संप्रदायामध्ये देखील पसरली. त्यात अनेकांनी शिरीष महाराज यांना श्रद्धांजली देखील वाहिली. त्या त्यात सर्वात आधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात आधी श्रद्धांजली वाहिली. त्यांनी असं सांगितलं की एक प्रखर हिंदुत्ववादी तसंच आर एस एसचा एक प्रखर कार्यकर्ता, एक चांगल्या विचाराचा, एक समाजाला पुढे घेऊन जाणारा आमच्यापैकी एक जण निघून गेला आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असं देखील म्हटलं. तसंच नितेश राणे यांनी देखील त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तसंच अनेक मंत्रिमंडळातल्या अनेक लोकांनी श्रद्धांजली वाहिली. तसंच आजूबाजूचे तसंच जे वारकरी संप्रदायाचे काही लोक आहेत यांनी देखील शिरीष महाराज यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. म्हणजे एकंदरीत श्री शिरीष महाराज यांचा जो पटकथा आहे, म्हणजे शिरीष महाराज यांचं जे हे पूर्ण जो जीवनाचा पट आहे तो एकंदरीत अशा प्रकारे आहे. म्हणजे प्रखर हिंदुत्ववादी ते कर्जबाजारी आणि आत्महत्या, आत्महत्यापर्यंत टोकाचं पाऊल उचलणं शिरीष महाराज यांनी का उचललं, आता याचा खराखुरा उलगडा हा पोलीस तपासामध्येच होईल. ज्यावेळेस पोलिसांना तो मोबाईलचा डाटा मिळेल त्या डाट्यामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे, कोण कोणाचं फोन आलेलं आहे, कोणाचं मेसेज आलेला आहे, हे पाहिल्यानंतरच पोलिसांना देखील कळेल की शिरीष महाराजाचा मृत्यू झाला की हत्या झाली का मृत्यूला त्यांना मृत्यू करण्यापर्यंत सावकारांनी त्रास दिला, असं एकंदरीत कळेल आपल्याला. शिरीष महाराज यांनी महाराष्ट्रामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून म्हणजे आपल्या विचाराच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचाराचा पगडा हा चांगला तयार केला होता आणि त्या विचाराला प्रेरित होऊन अनेक तरुण हे त्यांच्याशी जोडले गेले होते. तर शिरीष महाराज यांचं ह्या निधनाने महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाची मात्र पोकळी न भरून निघणारं नुकसान झालंय एकंदरीत असंच म्हणता येईल. कॅमेरामन सविता समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.